बातमी भाजपाच्या गोटातून. दिल्लीत भाजपाची महत्त्वाची बैठक होणार आहे. भाजपाच्या नवीन अध्यक्षांबाबत या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. तसंच ही भाजपाची महत्त्वाची बैठक दिल्लीत पार पडणार आहे. या बैठकीमध्ये पक्ष मजबूत करण्याबाबत सुद्धा चर्चा होणार आहे. भाजपाच्या नवीन अध्यक्षांबाबत सुद्धा चर्चा होणार आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, JP Nadda या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेत. महेंद्र, भाजपाची महत्त्वाची बैठक दिल्लीमध्ये पार पडतीये, अधिकची माहिती.
जगदीश, भाजपच्या राष्ट्रीय पदाधिकाऱ्यांची बैठक आज दिल्लीमध्ये होत आहे. या बैठकीत सदस्य अभियान, त्यानंतरच्या संघटनात्मक निवडणुकांबाबतच्या भविष्यातील कार्यक्रम निश्चित करण्यात येणार आहे. तसेच या चार राज्यामध्ये वर्षाखेरीस होणाऱ्या ज्या आगामी विधानसभा निवडणूक आहेत त्यावर या बैठकीत चर्चा होणार आहे. लोकसभा निवडणुकीनंतर भाजपच्या राष्ट्रीय पदाधिकाऱ्यांची ही पहिलीच बैठक आहे. यामध्ये राष्ट्रीय अधिकारी, प्रदेशाध्यक्ष, संघटन मंत्री, राज्याचे प्रभारी, सहप्रभारी हे सगळे सहभागी होणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी या एक दिवसीय सभेला संबोधित करू शकतात. त्याशिवाय केंद्रीय मंत्री राजनाथ सिंग, JP Nadda आणि अमित शाह हे देखील या बैठकीत उपस्थित राहणार आहेत. नजीकच्या काळात संघटनात्मक बदल आहेत ते होणार असल्याची चर्चा आहे. काही राज्यांमध्ये अध्यक्षांची नियुक्ती करण्यात आली आहे, मात्र बहुतांश बदल आहेत संस्थेच्या निवडणुकीनंतरच होणार आहेत. त्यामुळे JP Nadda यांची वर्णी केंद्रीय मंत्रिपदावर लागल्यानंतर राष्ट्रीय अध्यक्षपदाचा उमेदवार ठरवण्यासाठी पक्ष पातळीवर चर्चा सुरू आहे.
ठीक आहे,
या पक्षपदासाठी आधी चर्चेत असलेल्या नावांचा आणि केंद्रीय मंत्रिमंडळात समावेश करण्याचा.
ठीक आहे, ही बैठक होणार आहे. धन्यवाद महेंद्र दिलेल्या माहितीबद्दल.